आणि आता हवामान. राज्याच्या अनेक भागात पावसाचा जोर आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात महाबळेश्वर, पाचगणी, कोयनानगर परिसरात पावसाचा जोर वाढलाय. कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 5 फुटानं उघडून मोठा विसर्ग सुरू आहे. प्रशासनानं कराड आणि सांगलीसाठी सतर्कतेचा इशारा दिला आहे. रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यात सावित्री नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. गेल्या 24 तासातल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. स्थानिक प्रशासन सज्ज असल्याची माहिती महाड आपत्ती व्यवस्थापन केंद्रानं दिली आहे. रोहा तालुक्यात कुंडलिका नदीनं इशारा पातळी ओलांडल्यानं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नाशिक शहरासह जिल्ह्यातल्या बहुतांश भागात पावसाचा जोर राहिल्यानं गंगापूर, दारणा, वैतरणा, नांदूर मधमेश्वर धरणांमधून टप्प्याटप्प्यानं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. कोल्हापुरात धरण परिसरात जोरदार पाऊस झाल्यानं राधानगरी धरणाचे चारही दरवाजे उघडण्यात आले आहेत. वाशिमच्या रिसोड तालुक्यात काच नदीला पुन्हा एकदा पूर आलाय. त्यामुळे या परिसरातली शेती महिन्याभरात तिसऱ्यांदा पाण्याखाली गेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पूर्णा नदीला पूर आल्यानं तिथल्या गावांचा संपर्क तुटलाय. पावसामुळे तिथे जनजीवन विस्कळीत झालंय. निम्न वर्धा प्रकल्पाचे 5 दरवाजे 30 सेंटीमीटरनं उघडण्यात आले आहेत. आर्वी तालुक्यातल्या उमरी प्रकल्प, दहेगाव गोंडी लघु प्रकल्प 100% भरला आहे. जालन्यामध्ये मंठा तालुक्यातल्या देवठाणा गावाजवळचा पूल मुसळधार पावसामुळे वाहून गेलाय. आज पालघर, पुणे घाट, चंद्रपूर, गोंदिया जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना उद्यापर्यंत 4 ते 4.5 मीटरच्या उंच लाटा उसळण्याचा इशारा देण्यात आला आहे.